रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत, सर्व देवाकरता काही दिवस असतात, पण पूर्ण महिना ज्या देवाकरता आहे असे भगवान शंकर यांच्याबद्दल आपण या श्रावण महिन्याबद्दलची माहिती आज जाणून घेणार आहोत. तर भगवान शंकराची भक्ती का करावी, काय मिळणार आहे भगवान शंकर गेल्याच्या नंतर, आणि कशा पद्धतीनं भगवान शंकराची भक्ती करावी, आणि श्रावण सोमवाराचं नेमकं विशेष महत्त्व काय, या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तरी तुम्ही अवश्य शेवटपर्यंत बघावं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर भगवान शंकराची का करावी, सर्वप्रथम कशासाठी करावी, ही जे काही प्रश्न आहे, तर याच्यामध्ये काय सांगितले, आपल्या जीवनामध्ये असलेले महासंकट, दुर्धर रोग, अपमृत्यू, दुःख, दारिद्र्य, कर्ज, गंडांतर आणि मंगल कार्यातील अडचणी या सर्वांचं जर निवारण करायचं असेल तर आपण भगवान शंकराची भक्ती जरूर करावी. कारण की हा महिना श्रावण महिना अत्यंत लाभदायक, पुण्य देणारा असा हा श्रावण महिना आहे. तर याच्यामध्ये अनेक जण वेगवेगळी भक्ती करतात, पण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण देखील केलं जातं. ते पारायण कसं करावं याबद्दलची माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर पारायण केल्याने काय होतं, तर आपली ताकद वाढते, आपलं पुण्य वाढतं आणि आपलं दारिद्र्य जाऊन आपल्या घराच्या ठिकाणी, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये एक वैभव प्राप्त होतं, एक चांगली चैतन्य शक्ती आपल्या ठिकाणी येऊन नांदते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, या ग्रंथाचं पारायण केलं पाहिजे. तर पारायण करताना काही नियम आहेत. कसे नियम आहेत की संकल्प करायला पाहिजे, पूजेची व्यवस्थित मांडणी करायला पाहिजे, नियम का आहेत, उद्यापन कसं करायचं, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण आज घेणार आहोत. तर नियम काय आहेत शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करताना, नियम बघू पहिले आपण. तर ब्रह्मचर्याचं पालन केलं गेलं पाहिजे. त्या काळामध्ये मांसाहार करायला नाही पाहिजे, दुसऱ्याने दिलेलं अन्न देखील खायला नाही पाहिजे, झोपताना गादी कॉट नाही, घोंगडी किंवा चटईवरती झोपावं. आणि अशा पद्धतीनं शक्यतो सोमवारी या ग्रंथाचं पारायण सुरू करावं, शक्य झालं जर तर, नाही झालं तर इतर दिवशी केलं तरी हरकत नाही. आणि पारायण काळामध्ये शरीर आणि मनाने स्वच्छ राहायला पाहिजे. मनामध्येही वाईट विचार येता कामा नये आणि शरीर देखील अस्वच्छ राहता कामा नये, तर याचे फल आपल्याला मिळणार आहे. तर पारायण सुरू करताना संकल्प करावा. संकल्प केल्याशिवाय पारायण करू नये. पण संकल्प हा एकदाच केला जातो, तो देखील सुरुवातीला. तो संकल्प कसा करायचा याची देखील माहिती आपण पुढे सांगणारच आहोत.
पारायण करताना शक्यतो पांढरी वस्त्र परिधान करावेत अंगावरती. पारायण काळामध्ये उपवास करण्याची गरज नाही. जर श्रावण सोमवार नित्यनियमाने करत असाल आणि तो जर आला तर हरकत नाही, पण पारायणामुळे उपवास करायची गरज नाही. त्याच्यानंतर भगवान शंकराच्या प्रतिमेला किंवा पिंडेला हळद कुंकू लावू नये, चंदन किंवा भस्मच लावावं. आपल्याकडे हळद कुंकू असतं, आपण ते लावतो, पण ते लावू नये. पारायण करताना आपण स्वतः भस्म लावावं आणि मग पारायणाला सुरुवात करावी. स्त्रियांना काही अडचण आल्यास त्यांनी इतराकडून पारायण करून घेतलं तरी चालतं. पारायण काळामध्ये ओम नमः शिवाय हा जप करावा. ओम नमः शिवाय हा भगवान शंकराचा षोडाक्षरी जो मंत्र आहे याचा जप करावा. आणि ज्यांना ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी 11वा अध्याय शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचं पारायण त्यांनी करावं. ज्यांना 11वे अध्यायी पारायण करणं होत नाही त्यांनी 15व्या अध्यायातील 42 ओव्या ज्या आहेत नित्य पारायणाच्या, त्या 42 ओव्याचं पारायण त्यांनी करायचं असतं. अशा पद्धतीनं पारायण करताना ग्रंथाची पूजा केली पाहिजे. पूजा करूनच ग्रंथाचं वाचन हे आपण केलं पाहिजे. ग्रंथ एकदा मांडल्याच्या नंतर ते जागेवरून त्याला हलवू नये. त्याच्या खाली कापड मांडावं, चौरंगावरती कापड आणि कापडावरतीच ग्रंथ ठेवून आपण त्याचं वाचन करावं किंवा पारायण करावं. आपण घरामध्ये 2 वेळेला जे जेवण बनवतो त्याचाच नैवेद्य त्या आपण ग्रंथाला दिला पाहिजे. सकाळ आणि संध्याकाळ रोज आरती देखील घेतली पाहिजे. याच्यामध्ये गणपतीची आरती आहे, त्याच्यानंतर देवीची आरती आहे, भगवान शंकराचे, गुरुदेव दत्ताची अशा आरत्या आपण घेतल्या पाहिजे. तर आपण रोज 2 याप्रमाणे जर अध्याय वाचले तर 6 दिवसामध्ये 12 अध्याय होतात आणि शेवटच्या दिवशी 3 अध्याय वाचले म्हणजे 15 अध्याय पूर्ण होतात. अशा पद्धतीनं आपलं 7 दिवसात पारायण होतं. मग शेवटच्या 7व्या दिवशी उद्यापन करू शकता किंवा 8व्या दिवशी देखील तुम्ही उद्यापन करू शकता. दुसरी जी पद्धती आहे दररोज एक अध्याय, याप्रमाणे 15 दिवसात तुम्ही 15 अध्याय वाचू शकता, असंही पारायण तुम्ही करू शकता. आणि काही काही लोक जे आहेत जे दर सर्व सोमवारी पूर्णच ग्रंथाचं पारायण करतात, 4 सोमवारचे 4 पारायण करतात, असाही एक प्रकार आहे. उद्यापन करताना दुसऱ्या दिवशी जर श्रावण सोमवार आला, उपवास असेल तर मग मात्र फराळाचेच पदार्थ नैवेद्याला द्यावेत. पण जर उपवास नसेल तर मात्र मग गोडधोड आपण त्या नैवेद्यासाठी करू शकता, गोड नैवेद्य दिलाच पाहिजे. अशा पद्धतीने एक पारायणाची पद्धती श्रावण मासात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण हे घडलं तर आपल्यावर येणारी संकट, दुःख हे नष्ट होण्याची आपल्याला काय शाश्वती आहे किंवा विश्वास आहे.
आणि ज्याला वाचनाचा सकाळचा वेळ शक्य आहे त्यांनी सकाळी वाचन करावं ब्रह्ममुहूर्तावर. पण ज्याला सकाळी वाचन करणं शक्य नाही त्यांनी सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी वाचन करावं. सायंकाळ सूर्यास्ता अगोदर 1.5 तास आणि सूर्यास्तानंतर 1.5 तास, म्हणजे साधारणतः सायंकाळच्या 4 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत ह्या वेळेमध्ये तुम्ही पारायण करू शकता. तर पूजेची मांडणी आपल्याला कळलेलीच आहे. तर देवघराजवळ कसं करायचं की तिथे देवघराजवळची जागा शेणाने सारून घ्यायची, गोमूत्र टाकून ती पवित्र करून घ्यायची. केल्याच्या नंतर त्या जागेवर सुचिरभूत झालेल्या जागेवर सकाळी लवकर उठून स्नान संध्या करून आपण त्या ठिकाणी आसन टाकून आपलं बसायचे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि ओम नमः शिवाय मंत्र म्हणून आपल्या कपाळाला भस्म लावायचे. भस्म लावून झाल्याच्या नंतर आपण देवाचं दर्शन घ्यायचे, घरातील वडीलधाऱ्या मंडळीचं देखील दर्शन घ्यायचे, अंगावर पांढरी वस्त्र घालायचे. अशा पद्धतीचं आपण वेश परिधान करून तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावून आपण थोडंसं पूजन करून दिव्याचं देखील त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवून तिचंही पूजन करायचं. तिलाही अभिषेक, दुग्धाभिषेक, जलाभिषेक, पंचामृत अभिषेक करून तिलाही तिथं स्थापन करायचं. अशा पद्धतीनं त्याच्यावरती पुढे अक्षदा फुलं वाहून आपण काय करायचं की पूजा करून घ्यायची आहे त्या गणपतीची देखील. भगवान शंकराचे जर शिवलिंग आपल्या घरी असेल तर त्याची देखील अभिषेक पूजा करायची. जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ धुवून त्यावरती गंध अक्षता आपल्याला लावायच्या. तर हे पूजा करताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा किंवा 108 वेळा किंवा शिवमहिम्न स्तोत्र याचं आपण पारायण करावं किंवा करत करत आपण पूजा करावी. तर अशा पद्धतीनं पूजा झाल्याच्या नंतर त्याच्यावर बेलपत्र, पांढरी फुलं आपण वाहावीत. आता संकल्प कसा करायचा हे आपण बघूया. तर संकल्प, कोणतीही गोष्ट व्रत पूर्ण करण्याकरता आपण संकल्प करणं गरजेचं आहे, त्याशिवाय ते पूर्ण होत नाही. तर संकल्प करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये काय करायचं, 2 पळी पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि अक्षता टाकायच्या. हळद आणि अक्षता टाकून मनोमन भगवान शंकराचं स्मरण करायचं आणि सांगायचं, हे कैलासनाथा, मी जे काही तुमचा उद्देश असेल या उद्देशाकरता तुमचं मी या ग्रंथाचं पारायण करणार आहे, तरी तुम्ही माझ्या हातून निर्विघ्नपणे पारायणाची सेवा पूर्ण करून घ्यावी आणि मला फलप्राप्ती द्यावी अशी मी विनम्र प्रार्थना करतो. असं म्हणून आपल्या हातातलं पाणी त्या पात्रामध्ये सोडून द्यायचं आणि पुढे झाल्यानंतर अखंडित दिवा हा दिवा प्रज्वलित करायचा, जो कधी विझणार नाही. आणि चुकून जर विझला तर भगवान शंकराची क्षमा मागून पुन्हा तो पेटवावा आणि पेटवल्याच्या नंतर पुन्हा विझणार नाही याची आपण काळजी घ्यावी.
पुढे आता ग्रंथाचं पारायण आपल्याला सुरू करायचं आहे. आता रोज नैवेद्य द्यायचाच आहे, आरती करायचीच आहे. 7 दिवस किंवा 15 दिवस किंवा एक एक दिवस तुम्हाला जशा पद्धतीने शक्य असेल तशा पद्धतीने पारायण करू शकता. पारायण झाल्याच्या नंतर हे उद्यापनाच्या वेळे गाईला नैवेद्य देणं गरजेचं आहे. गाईसाठी एक नैवेद्य तुम्ही काढला पाहिजे, तिला गाईला दिला पाहिजे. आणि पूजा झाल्याच्या नंतर भगवान शंकराचं जवळपास जे काही मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन एक कलश पाणी घेऊन तांब्या तो भगवान शंकराच्या पिंडीवर घालावा आणि आपण केलेल्या पारायणाच्या निमित्तानं भगवान शंकराचा जलाभिषेक करावा. उद्यापनाच्या दिवशी अन्नदान होईल तेवढं शक्य करावं. निराधार गरीब लोकांना मदत करावी. दुसऱ्याच्या जे काही हे आहे दुसऱ्याला आपण काय देता येईल तेवढं आनंद देण्याचा, मदत करण्याचा आपण त्या दिवशी प्रयत्न करावा. आणि जर आपल्याकडून काही चुकलं असेल तर आपण भगवान शंकराची माफी मागावी. अशा पद्धतीनं भोळं आणि सर्वांना प्रसन्न होणारं दैवत म्हणजे भगवान शंकर, त्यांची आपण पूजा, पारायण, उपासना करण्याचा हा श्रावण महिना. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तयान बाधे क्रोध काम, धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, तुका म्हणे शिव निवारी कळी काळाचे भेव. अशा पद्धतीनं भगवान शंकर हे भोळं दैवत आहे, सर्वांवर कृपा करणारे भगवान शंकर आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये आपणही आपल्या जीवनामध्ये भगवान शंकराची कृपा संपादन करण्यासाठी पारायण, उपवास, व्रत, दर्शन अशा पद्धतीची साधना करावी आणि ती भगवान शंकराने आपल्या हातून करून घ्यावी अशी मी मनोमन प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय.